नमस्कार मित्रांनो, आपण उन्हाळी भेंडी लागवड करत असाल तर आपल्याला सजेस्ट करणारा चांगले असे वाण, चांगले उत्पादन देणारे. तर मित्रांनो, पहिले वाण आहे ते अंकुर कंपनीचं गौरी ईशानी, दुसरं आहे धरती कंपनीचं झकास सेवन आणि वर्तिका, तिसरं आहे तर पंचगंगा कंपनीचं कीर्ती सोनम. तर मित्रांनो, हे असे चांगले उत्पादन देणारे वाण आहे, याची आपण लागवड करू शकता आणि चांगलं असं उत्पादन घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.